नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी तालुक्यातील सिंगणापूर आणि सिंगणापूर फाटा या परिसरात खुलेआमपणे अवैध दारू विक्री होत असल्यामुळे परिसरातील तरुण आणि अल्पवयीन मुलांना दारूचे व्यसन जडले आहे. याबाबत महिलांनी अनेक वेळा तक्रार करून देखील अवैध दारू विक्री ही बंद झालेली नाही. परिसरातील पानठेले, छोटे दुकाने, धाबे, खाजगी व्यक्तींमार्फत देखील खुलेआमपणे अवैध दारू विक्री होत आहे. ही एक गंभीर बाब आहे. गावातच दारू उपलब्ध होत असल्यामुळे दारू पिणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असून महिलांना मारहाण, रस्त्यावर भांडणे, अपघात होणे, शाळकरी मुलांना, महिलांना आणि तरुणींना मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. यातून गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील घडू शकतील. सिंगणापूर आणि सिंगणापूर फाटा परिसरातील अवैध दारू विक्री तात्काळ बंद करावी या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सिंगणापूर येथील महिला सरपंच, महिला पोलीस पाटील यांच्यासह 40 ते 50 महिलांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्याच्या हेतूने परभणी येथे आल्या होत्या. मात्र संबंधित पोलीस अधीक्षक हे उपस्थित नसल्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे त्यांनी निवेदन दिलं. यावेळी पोलीस प्रशासनाकडून हवं तसं सहकार्य मिळत नसल्याची प्रतिक्रिया यावेळी उपस्थित महिलांनी व्यक्त केली. पोलीस खात्यामार्फत मिळालेल्या चुकीच्या वागणुकीबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं वरिष्ठांकडे तक्रार केली जाईल असं प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी सांगितलं. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, सरपंच शारदाताई खिल्लारे, पोलीस पाटील प्रियंका रत्नापारखे, सोनाली खिल्लारे, शंकर दामोदर, सूर्यकांत आगलावे, मनीषा खिल्लारे, मंगल सोगे, उर्मिला भोकरे, लता कांबळे, रत्नमाला बारगिरे, कांता हिडगे, प्रतिभा शेळके, पूजा शिंदे, राणी सोनकांबळे, सखुबाई मस्के यांच्यासह 40 ते 50 महिला उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित महिलांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया या शब्दात व्यक्त केल्या.
पांडुरंग खिल्लारे, मी गावची सरपंच आहे, पण गावामध्ये इतकी अवैध दारू विक्री सुरू आहे. सरपंचाने किती वेळ सांगितलं तरी कोणीही ऐकत नाही आणि इथं आलं तर इथं पण कोणीच ऐकत नाही. सबूत द्या म्हणतात, सबूत काय द्यायचे? गाव व्यसनमुक्ती झालंच पाहिजे, एवढीच विनंती आहे.
अगोदर दैत्याला जाऊन एकदा तक्रार केली होती, तेव्हा 2-3 वेळेस बंद झाली होती. पुन्हा आणखीन चालू झाली. आमच्या गावात खूप माणसं दारू प्यायलीत, लहान मुलं सुद्धा दारू प्यायलीत. पानपट्टीवर 3-4 दुकान आहेत आमच्या गावात, गल्लोगल्लीला दुकान आहे.
घे ना.
सऱ्या गावानं सरे लोक बाबा दारू पिणं, ते मटका गुटका ते चक बंद करा. मग हे गाव सर, मग लेकरं, मग नातरुंड समदे असे हे झाले पाहिजे. हा, व्यसन मुक्ती गाव करून टाका आमचं, दुसरं काय नाही. लेकं पेतात तर सुनायला त्रास होते, सुनायला झालं की आम्हाला होते. हा, सुनायला झाल्यावर आम्हाला अनगोड लागत का? आम्ही उपाशी झोपतो, त्या पोरी उपाशी झोपल्या की आम्ही उपाशी. कसं करायचं मग? इथं आलं तर सबूत द्या, त्याचे नाव आम्हाला माहित आहेत का?
सेलू तालुक्यातील राजेवाडी येथील पुलावरील पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या मारुती रामभाऊ हरकळ यांच्या पाठोपाठ छबुराव श्रीरंगराव जावळे वय 45 वर्षे राहणार गोळखंड यांचाही मृतदेह गुरुवारी सकाळी 9:30च्या सुमारास पुलापासून 100 मीटर अंतरावर आढळून आला. लोअर दुधना प्रकल्पातून मोठ्या प्रमाणावर दुधना नदीच्या पाणीपात्रात पाणी सोडल्या जात असून त्यामुळं दुधना नदीस मोठ्या प्रमाणावर पूर आला आहे. राजेवाडी येथील पुलावरून पुराचे पाणी मोठ्या प्रमाणावर वाहत असल्यामुळे दुचाकीवरील दोघेही वाहून गेले होते. ग्रामस्थांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली तेव्हा 18 तासाच्या शोधकार्यानंतर बुधवारी हरकळ मारुती यांचा मृतदेह आढळला, तर तब्बल 40 तासांचा शोधकार्यानंतर गुरुवारी छबुराव जावळे यांचा मृतदेह आढळून आला आहे. परभणीचे जिल्हाधिकारी म्हणून संजय रामराव चव्हाण यांनी आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. परभणीचे यापूर्वीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडून श्री चव्हाण यांनी जिल्हाधिकारी पदाचा पदभार घेतला. चव्हाण हे मुंबई येथील मुद्रांक शुल्क विभागाचे अतिरिक्त नियंत्रक म्हणून यापूर्वी कार्यरत होते. मूळचे सातारा जिल्ह्यातील असणारे चव्हाण हे 30 ऑगस्ट 1991 रोजी मुंबई येथे विक्री कर निरीक्षक म्हणून रुजू झाले होते. तर दिनांक 7 जुलै 1995 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे उपजिल्हाधिकारी पदावर रुजू झाले. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याच्या गडहिंग्लज येथे उपविभागीय अधिकारी, सांगली जिल्ह्यात विशेष भूसंपादन अधिकारी, जिल्हा परिषद निवडणूक सांगली येथे उपजिल्हाधिकारी, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे विशेष भूसंपादन अधिकारी, इचलकरंजी येथे उपविभागीय अधिकारी, पुणे येथे उपजिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी पुणे, मावळ उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी मावळ, मुख्याधिकारी, मुख्य कार्यकारी प्रशासक, महाराष्ट्र राज्य शेती महामंडळ पुणे, अप्पर जिल्हाधिकारी सांगली, उपायुक्त, विभागीय आयुक्त कार्यालय पुणे, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुंबई येथील मुद्रांक शुल्क विभागाचे अतिरिक्त नियंत्रक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे.
परभणी शहर महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त नितीन नार्वेकर यांची आज परभणी शहर महापालिकेचे अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर आयुक्तांशी संस्थापक अध्यक्ष के. के. आंधळे, राज्य उपाध्यक्ष फेडरेशनचे अभिजित कुलकर्णी यांनी आयुक्त यांची भेट घेऊन कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांवर सविस्तर चर्चा केली. आयुक्त यांनी सर्व अडचणी ऐकून घेतल्यावर लवकरच या संदर्भात तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन दिलं. आगामी काळात कर्मचाऱ्यांचे सर्व प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी संघटना प्रयत्नशील असणार आहे, असे संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी यावेळी स्पष्ट केलं. गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी परभणी शहर महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत खानापूर नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरातील नागरिकांसाठी मोबाईल व्हॅनद्वारे कर्करोग तपासणी शिबिराचं उद्घाटन आयुक्त नितीन नार्वेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नार्वेकर यांचं स्वागत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पना सावंत यांनी केलं. यावेळी डॉक्टर आदिती जोंधळे, डॉक्टर आरती सूर्यवंशी, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सना मुस्तफा खान, डॉक्टर विद्या पवणे, शहर कार्यक्रम व्यवस्थापक गजानन जाधव, अमोल काटोके, दत्तात्रय हाके यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत समायोजन करण्यात यावं या संदर्भात 14 मार्च 2024 रोजी शासनानं आदेश पारित केला. मात्र अद्यापपर्यंत त्याची पूर्तता ही झालेली नाही. त्यामुळं 19 ऑगस्ट 2025पासून राष्ट्रीय आरोग्य अभियानच्या कर्मचाऱ्यांनी परभणीत बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. समायोजनासंदर्भात 8 जुलै रोजी आरोग्यमंत्री प्रकाश झालेल्या चर्चेत लवकरच समायोजन करण्यात येईल या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याचं आश्वासन देखील देण्यात आलं. मात्र अद्यापर्यंत त्यावर कार्यवाही झालेली नाही. त्यामुळं 19 ऑगस्टपासून संपूर्ण राज्यामध्ये बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.